नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita शहरात I T I college परिसरात घडलेल्या एका धक्कादायक खून प्रकरणामुळे शांत VITA शहर हादरले. अनैतिक संबंध आणि उसने पैशांच्या वादातून तिघांनी मिळून तरुणाचा कोयत्याने निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. VITA पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साई गजानन सदावर्ते, वयवर्ष एकोणतीस, राहणार I T I कॉलेजजवळ VITA यांच्यावर दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटाच्या सुमारास साळशिंगे रोडवर अमीर नजीर फौजदार, राहणार मिरज आणि दोन अनोळखी साथीदारांनी कोयत्याने वार करून हत्या केली आहे. फिर्यादी पूजा साई सदावर्ते, वयवर्ष अठ्ठावीस यांनी पोलिसात तक्रार नोंदवत सांगितलं की आरोपी अमीर फौजदार यांच्या बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तसेच साईने त्यांच्याकडे उसने पैसे मागितल्याच्या रागातून हा खून करण्यात आलाय. घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण होऊ नये म्हणून VITA पोलिसांनी तातडीने बंदोबस्त वाढवलाय. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून हद्दीत शांतता असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. सदर गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपींच्या शोधासाठी पथके सक्रिय करण्यात आली आहेत. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक SANGLI, उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विपुल पाटील तसेच स्थानिक पोलीस उपस्थित राहून पाहणी केली आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.